हाय, हॅलो, नमस्ते. मी Shubhangi, Mantra's for happy life या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, कधीकधी आपण सहजच एखाद्याचं निरीक्षण केलं आणि ते आपल्याला सुंदर दिसलं तर आपण त्याच्या प्रेमातच पडतो किंवा आपल्याला ती व्यक्ती खूप आवडायला लागते. पण वास्तविक पाहता आपल्या मनात हे येणारे विचार हे खरे असतील का? तर अजिबात नाही. कारण कुणी कसं दिसावं ना ह्यापेक्षा कुणी कसं असावं ह्याला आपण महत्त्व दिलं पाहिजे. कारण कुणी कसं असावं हे आपल्या हातात नाही आहे. निसर्ग ज्याला जे स्वरूप देतो, जे सौंदर्य देतो ते त्याला मिळत असतं. कुणाला जास्त सौंदर्य असतं, कधी कुणाला कमी सौंदर्य असतं, कधी कुणी कुरूप असतं, कुणाचे काही प्रॉब्लेम्स असतात, कुणाला काही जन्मताच व्यंग असतं, ते आपल्या हातात नाही आहे. पण कुणी कसं असावं ह्याला जर आपण महत्त्व दिलं तर ती व्यक्तीसुद्धा आपल्याला आवडू शकते. आणि जर इतकं शक्य नसेल ना तर जास्तीत जास्त कसं नसावं, समोरच्या व्यक्तीमध्ये काय नसावं एवढ्याला तर आपण नक्कीच महत्त्व दिलं पाहिजे. कारण मंडळी, ह्या जगात आपण राहतो, ह्यामध्ये हे जग माणुसकीवर चालतं. पण कधी कधी बघा, भरलेला खिसा हे आपल्याला माणसाला जग दाखवतो, पण तोच खिसा जर रिकामा असला तर त्या जगातली माणसं आपल्याशी कशी वागतात, कोणत्या माणुसकीच्या लेवलला ती जातात हे दाखवतो. म्हणून नेहमी ना समजावण्यापेक्षा ना समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कारण समजण्यासाठी अनुभव असावा लागतो. काहीतरी अनुभव असल्याशिवाय काही गोष्टी आपल्याला समजत नाही. पण एखाद्याला जर समजूनच घ्यायचं ठरवलं तर त्याच्यासाठी आपल्या मनाचा मोठेपणा असावा लागतो. मग त्याला अनुभव, शिक्षण ह्याची काही गरज नसते. आपल्या मनानं एकदा ते स्वीकारलं, आपण त्याला समजूनच घेणार आहे, मनाचा मोठेपणा तिथं आपला दिसून येतो. आपल्या या छोट्याशा आयुष्यामध्ये किती चढ उतार असतात ना, किती सुख आणि दुःख आपल्या आयुष्यात येत असतात. आणि ते फक्त आपल्यालाच येतात का, असं नाही आहे. पृथ्वीवरती जन्म घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सुख आणि दुःख हे अगदी पाठशिवणीचा खेळाप्रमाणे येत असतं. एकदा सुख आलं की त्याच्या पडपड दुःख येणार आहे, दुःखानंतर सुखाची पहाट येणार आहे. हे असं आपलं आयुष्य होतच असतं. म्हणजे आपल्या ह्या आयुष्यामध्ये कितीशे चढ उतार असतात, पण प्रत्येक क्षणी आपण जर सकारात्मक मनस्थिती ठेवली तर आपण ज्या फेजमध्ये आहे त्या फेजचा आपल्याला अनुभव घेता येईल किंवा आनंद घेता येईल, किंवा जर आपण सुखात असेल तर त्याचं जास्त आपल्याला आनंद घेता येईल, आणि जर दुःखात असू तर आपल्याला त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होते. कारण कसं आहे, ज्या वेळेला दुःख येतं त्यावेळेला आपण असा विचार करतो की काय देवा किंवा काय ईश्वरा, बापरे सगळ्या दुनियेचं दुःख माझ्याच पदरी पडले. आणि आज असं आपणच नाही बरं का, प्रत्येकाच्या बाबतीत असंच होतं की एवढंसं जरी दुःख आपल्या मनात आलं ना, आपल्या आयुष्यात एवढंसं जरी दुःख आलं ना, तर आपल्याला असं वाटतं की अरे बापरे सगळ्या दुनियाभरचं दुःख फक्त माझ्याच वाट्याला आले. पण तसं नसतं, आपल्याला त्या गोष्टी घडवण्यासाठी आलेल्या असतात. कारण जेव्हा दुःख येतं कधी संघर्ष करावा लागतो, कारण ह्या संघर्षामध्येच आपलं सामर्थ्य निर्माण करण्याची ताकद असते. म्हणून आपण संघर्षाच्या वेळेला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला पाहिजे. आपला जर आपण विचार पॉझिटिव्ह ठेवलं तर आपलं आयुष्य बदलायला अजिबात वेळ लागणार नाही. आणि माणसाची एक सवय आहे बघा, आपण नेहमी दुसऱ्यांच्या चुका काढत असतो, नेहमी नेहमी. भले चुकीची गोष्ट असली तरी सुद्धा आपण अजून जास्त चुका काढण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो. आणि अशा वेळेला काय होतं की त्यांच्या चुका दाखवता दाखवता आपली चूक कुठं आहे ती आपण बघतच नाही. म्हणून स्वतःला सुधारण्यामध्ये इतकं व्यस्त होऊन जायचं की दुसऱ्यांच्या चुका आपण शोधायला आपल्याला वेळच नाही मिळाला पाहिजे, इतकं आपण स्वतःला बिझी करून घ्यायचं. काही काही माणसांना सवय असते की आत्ताच्या ज्या सिच्युएशनमध्ये आहे ना त्याच्या अगोदरची सिच्युएशन खूप चांगली होती किंवा पुढे येणारी सिच्युएशन खूप चांगली असणार आहे असं ते मनात विचार करत राहतात आणि आत्ता प्रेझेंटमध्ये जगायचंच त्यांचं राहून जातं. वपू काळे एका ठिकाणी असं म्हणतात की माणसानं समोर बघायचं की मागं बघायचं ह्यावर त्याच्या आयुष्यात पुढं सुख येणार आहे की दुःख येणार आहे हे अवलंबून असतं. म्हणून मंडळी आपण प्रेझेंटमध्ये जगायला शिकलं पाहिजे. आपल्या भूतकाळामध्ये काही गोष्टी घडून गेल्या असतील, त्या चुकीच्या असतील, त्याच्याबद्दल आपण खेद जर आत्ता व्यक्त करत बसू तर पुढं आयुष्यात येणारं सुख आपण डावलणार. आणि जर मागच्या आयुष्यामध्ये आपल्या खूप चांगल्या गोष्टी घडल्या असतील तर त्यातच सारखं सारखं रमून पण आपल्याला चालणार नाही, कारण आपल्याला त्यातून मूव्ह आउट करून पुढं गेलं पाहिजे. म्हणूनच तर ना आयुष्यात जर सुखी व्हायचं असलं तर जगाचा विचार करणं सोडून द्या, कारण जग हे असं आहे की आपल्याला सुखात व्यवस्थित जगू देत नाही आणि दुःखातही आपल्याला व्यवस्थित जगू देत नाही. ह्या बाबतीतली एक छोटीशी कथा मला आठवते. बघा, एक व्यक्ती असते आणि त्याला फळाचा बिझनेस करायचा असतो आणि तो मग शहराच्या गजबजलेल्या ठिकाणी एक ठेला उभा करतो आणि ठेल्याच्या एका कोपऱ्यावरती पाटी लिहितो की इथं ताजी फळं विकली जातील असं पाटी लावतो आणि त्याचा तो बिझनेस सुरू करतो. मग काही दिवसांना त्याच्याकडं गर्दी दुकानात व्हायला चालू होते. मग त्यातमधलाच एक माणूस फळं घ्यायला आलेला असतो आणि तो फळं घेता घेता त्या पाटीकडे त्याचं लक्ष जातं आणि तो त्या फळ विक्रेत्याला म्हणतो की अरे तुझ्या दुकानामध्ये तर सगळी ताजीच फळं आहेत, सगळे अगदी सफरचंद, पेरू, जे काय फळं ठेवले ती सगळी ताजी आहेत, मग तू पाटी कशाला लावतोस? आम्ही आ जेव्हा आम्ही येतो त्यावेळेला आम्हाला दिसतं की ही ताजी फळं आहेत, तर ते तू तसं काही लिहायची गरज नाही आहे असं म्हणतो, फळं घेतो आणि निघून जातो. मग मात्र हा फळ विक्रेता थोडा विचार करतो की अरे खरंच मी ही ताजी फळं ठेवलेत आणि मग कशाला लिहायची पा मग कशाला ह्या पाटीवरती ताजी फळं मिळतील असं लिहायची काय गरज आहे असं विचार करतो आणि तो त्या ताजी हा शब्द काढून टाकतो आणि मग काय राहतं की इथं फळं विकली जातात असं एवढं राहतं. मग असं करत करत एक दोन तीन दिवसानं परत एखादा परत एक माणूस येतो आणि तो त्याला म्हणतो की दुकानाकडे बघतो आणि म्हणतो की अरे तुम्ही फक्त फळंच विकता का? तर तो म्हणतो की हां मी फळंच विकतोय. मग म्हणजे तुम्ही भाजीपाला वगैरे काही विकत नाही, मग तर तुम्ही फळंच विकताय तर मग बोर्डवरती कशाला लिहिले की इथं फळं विकली जातात म्हणून? आम्ही आल्यानंतर आम्हाला दिसतेच की तुम्ही फळं विकताय म्हणून आणि ह्या बोर्डची काही गरज नाही आहे असं म्हणतो, फळं घेतो आणि निघून जातो.
त्यानंतर हा फळ विक्रेता परत विचार करतो, अरे हे तर हा तर माणूस खरंच बोलत होता, आपण भाजीपाला वगैरे असं काही दुसरं विकत नाही, आपण फक्त फळच तर विकतोय. मग फळं विकतोय, इथं आल्यानंतर ह्या लोकांना दिसते की आपण फळं विकतोय, तर मग कशाला बोर्ड लिहायचा, म्हणून तो त्या पाटीवरचं फळं पण हा शब्द काढून टाकतोय. मग राहतं काय की इथं विकली जातील, इथं ताजी फळं तर त्यांना काढलेलं असतं, इथं विकली जातील असंच लिहितो आणि सोडून देतो. असं विकले जातील एवढीच पाटी लावतो. आणि काही काही कारणानं त्याचं गिऱ्हाईक थोडं कमी होतं. त्यानंतर मग तो असाच बसलेला असतो, फळं मात्र ताजी तशीच, त्याचं तो व्यवस्थित अगदी प्रामाणिकपणे बिझनेस करत असतो. मग असंच एक दिवशी एक चांगली व्यक्ती चांगल्या घरातली येते आणि फळं वगैरे घेते आणि त्याला ती फळं त्याची खूप आवडतात, त्या भाजी विक्रेता फळ विक्रेत्याचा स्वभाव आवडतो, त्याची देण्याची पद्धत आवडते. मग तो त्याला सजेशन करतो की मी तुम्हाला एक सजेस्ट करू का? मग तो फळ विक्रेता म्हणतो हां करा ना, नक्कीच करा, की ज्यानं तुमच्या तुझ्या बिझनेसमध्ये वाढ होईल. मग तो म्हणतो की तू ना एवढ्या चांगल्या गजबजलेल्या एरियामध्ये राहतोस, एवढी चांगली फळं विकतोस, मग तू पाटी का नाही वा लावत आहे की इथं ताजी फळं मिळतील म्हणून? मग मात्र तो एक पाच मिनटं सुन्नच अवस्थेत राहतो, कारण त्याच्या डोक्यामध्ये हा विचार चालू असतो की मी जेव्हा पहिल्यांदा बिझनेस स्टार्ट केला त्यावेळेला मी इथं पाटी लावली होती आणि ती पाटी आत्ता जे माणूस सांगत होता की इथं ताजी फळं विकली जातील अशीच होती. म्हणजे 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 मंडळी विचार करा की आपल्या मनानं आपण काही गोष्टी करतो त्या नेहमीच चुकीच्या असतात असं नाही. आपण दुसऱ्यांच्या विचारानं किती इम्पॅक्ट होतो, दुसऱ्यांनी सांगितलेल्या सजेशनवर आपण किती विचार करत असतो ना, आपण त्याच्यावरती एकदा सुद्धा असं विचार करत नाही की अरे तो सांगतोय ते खरं आहे का, आपण ते तपासून बघितलं पाहिजे, माझं पण काहीतरी म्हणणं आहे आणि तो सांगतोय ते आपण ब्लाइंडली, म्हणजे बाकीची जी लोकं सांगतात ते आपण ब्लाइंडली फॉलो करतो आणि आपण कधी कधी आपलं नुकसान करून घेतो. म्हणून मंडळी कधी पण आपल्या आयुष्यात जर सुखी व्हायचं असेल ना तर जगाचा विचार करणं सोडून द्या. काही अंशी विचार करणं गरजेचं आहे, पण इतका पण नको की ते आपल्या आयुष्यावरती त्याचा परिणाम होईल आणि आपली सिच्युएशन त्या फळ विक्रेत्यासारखी होईल. कारण कसं आहे ना मंडळी, जोपर्यंत आपण हारण्याचा विचार करत नाही ना तोपर्यंत आपल्याला कोणीच हरवू शकत नाही. आणि हे एकदा आपण मनाशी ठाम केलं ना की आपला विजय हा नेहमी नक्कीच असतो, कारण आपण त्यावेळेला अर्धे जिंकलेलोच असतो. कधी कधी आप देवसुद्धा आपली परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आपल्या मनाची मनस्थिती बदलायची असते, म्हणून आपल्याला कधी कधी तीच तीच सिच्युएशन परत परत येत असते. दुःखाच्या बाबतीत सांगायचं झालं तर ना ह्या जगात कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी नाही आहे बरं का. दुःखाचं पण तसंच आहे, कारण काही काळासाठी दुःख येतं आणि नंतर आपली सगळी हिंमत घेऊन जातं, पण त्यानंतर जेव्हा सुख येतं त्यावेळेला आपल्याला तेव्हा कळतं की अरे दुःखानंतर सुख हे येतच, मग मी त्यावेळेला त्या दुःखामध्ये किती दुःखी होतो. असं कधी कधी प्रत्येकाच्या आयुष्यात आपण हा अनुभव घेत असतो. शेवटी काय मंडळी, आयुष्य तसं खूपच सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचाराने आपल्याला जगता आलं पाहिजे आणि माणूस म्हणून आपल्याला माणसं जोडतात. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की जर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल ना तर समजून जायचं की आपण स्वतःला खूप नशीबवान समजायचं, कारण देव त्यांच्याच आयुष्यात संघर्ष देतो की ज्यांच्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची ताकद असते.
मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.